नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 1945 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 714 क्विंटल, किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 6493 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली 19,800 क्विंटल, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 2099 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1525 रुपये.